शंकरलिंग महिला मंडळाच्या वतीने महात्मा बसवेश्वर जयंती निमित्त भव्य र- बसव रॅली काढण्यात आली. गुरुवार पेठेतील श्री शंकरलिंग परिवाराच्या वतीने शुक्रवार दिनांक दहा मे रोजी महात्मा बसवेश्वर जयंती निमित्त सकाळी सर्व समाज बांधवाच्या उपस्थितीत महात्मा बसवेश्वरांची महाआरती करण्यात आली. यानंतर सायंकाळी पाच वाजता शंकरलिंग महिला भजनी मंडळाच्या वतीने भव्य बसव रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. गौतम चौक ब महात्मा बसवेश्वर पुतळ्यास अभिवादन करून तेथे महिलांनी सिद्धेश्वराच्या गाण्यावर लेझिम सादरीकरण केले.
विश्वगुरु बसवेश्वर महात्मा की, विश्वगुरु बसवेश्वर महात्मा की, शिवयोगी सिद्धरामेश्वर महात्मा की, शिवयोगी सिद्धरामेश्वर महात्मा की, सकल शरण संतन की, शरण सती लिंगपती.
यानंतर तिथून लेझिम सादरीकरण करत पायी निघालेली बसवलेली समाचार चौक मार्गे गुरुवारपेठ येथे पोचली. या रॅलीमध्ये सर्व लहान बाळ गोपाळ सहित वयोवृद्ध महिलांपर्यंत सर्वजण लेझिम सादरीकरण करत घेऊन मिरवणुकीत सहभागी झाले होते. महिलांनी आपली पारंपरिक संस्कृती जपत इरकल साडी परिधान करून या मिरवणुकीत सहभागी झाले होते. या मिरवणुकीने महात्मा बसवेश्वरांनी दिलेला स्त्री पुरुष समानतेचा एक वेगळा संदेश लोकांमध्ये पोचला. महिलांनी लेझिम सादरीकरण केलेल्या लेझिमचे सर्वत्र कौतुक होताना पाहावयास मिळाले. यानंतर शंकरलिंग मंदिरात बसव पाळणा कार्यक्रम पार पडला. प्रतिनिधी स्वरूपात बाल बसवेश्वर म्हणून रिद्धेश आनंद थळंगे या लहान बालकाला बसव पाळण्यात घालून बसव पाळणा कार्यक्रम अत्यंत उल्हासमय वातावरणात पार पडला. सदर प्रसंगी शंकरलिंग महिला मंडळाच्या सर्व महिला सदस्य व सोलापुरातील सर्व भागातील महिला भगिनी उपस्थिती नोंदवली होती.
जय गुरु जय गुरु बसवण्णा, जयतु जगद्गुरु बसवण्णा.
जय गुरु जय गुरु बसवण्णा, जयतु जगद्गुरु बसवण्णा.
जंगमरूपनि बसवण्णा, जगतोद्धारक बसवण्णा.
ಜಂಗಮ ರೂಪನೆ ಬಸವಣ್ಣ, ಜಗದೋದ್ಧಾರಕ ಬಸವಣ್ಣ.
ಜಯ ಗುರು ಜಯ ಗುರು ಬಸವಣ್ಣ, ಜಯತು ಜಗದ್ಗುರು ಬಸವಣ್ಣ. ಕಲ್ಯಾಣವಾಸನೆ ಬಸವಣ್ಣ, ಕಾರುಣ್ಯ ಮೂರುತಿ ಬಸವಣ್ಣ, ಕಾಯಕ ಯೋಗಿ.